माझे नाव लोमटे अशोक. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांजरखेडा. माझा जिल्हा लातूर, तालुका लातूर. माझा जिल्हा बी तालुका बी एक आहे. माझ्या वांजरखेडा शाळेतील हे सर्व गुरुजन आम्हा मुलांना आपल्या मुलांसारखे जपतात व आमच्या शाळेत पवळे सर हे दररोज दर शनिवारी एक ना एक उपक्रम घेतात. त्या उपक्रमात इंग्रजी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यांचा सराव, नकाशा भरणे, नकाशात विविध राज्यांची नावे, भारताचा नकाशा, महाराष्ट्राचा नकाशा, या पवळे सर नावे खूप आहेत. त्यामुळे आवड तर निर्माण झालीच, पण UPSC, MPSC परीक्षेला पूर्वतयारीच आहे. हे सर्व करताना पवळे सर आमची प्लॅनिंग खूप छान करतात. आदरणीय पवळे सर यांच्यामुळे आम्हाला सर्व ही प्लॅनिंग आमची सक्सेस होत आहे. आणि आम्ही हे इंग्रजीला आम्ही खूप घाबरत होतो. जसे गेल्या वर्षी पवळे सर आले तसं आम्ही इंग्रजीला घाबरत नाही आणि आम्ही कोणता बी इंग्रजीचा प्रश्न असू द्या, त्याला असे समोरे जात आहोत.
किती वाक्य लिहिले आतापर्यंत?
आतापर्यंत आमचे 2000, 3000 वाक्य झाले.
दररोज किती वाक्य लिहिता तुम्ही?
आम्ही दररोज 200 वाक्य लिहितो.
2000 झाले का 20,000 झाले?
20,000 बी झाले असते ना, 2000 बी झाले.
कुठल्या कुठल्या प्रकारचे वाक्य लिहिले तुम्ही?
आम्ही साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, 12 काळाची वाक्य आणि can, could, may, might, must, must ह्यांची वाक्य.
दोन तीन नमुन्यासाठी वाक्य सांगता का? चला, साध्या वर्तमान काळ, simple present tense. Tell me one sentence, simple present tense.
I go to school.
Very good.